श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनसंपत्ती, सुखशांती, समृद्धी यांचे प्रतीक मानले जाते. घरात पैसे टिकून राहण्यासाठी किंवा आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी अनेकजण देवी लक्ष्मीची पूजा करतात. आपल्याकडे पैसे पूजले जातात कारण पैशांना आपण देवी लक्ष्मीच्या रूपात पाहतो. शास्त्रात असे म्हटले आहे की देवी लक्ष्मी कधीही एका ठिकाणी जास्त काळ थांबत नाही. माता लक्ष्मी स्वभावाने अतिशय चंचल आहे. त्यामुळे आज आपण काही उपाय पाहणार आहोत ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर कोणत्या गोष्टीमुळे नाराज होईल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग पाहूयात आपण काय उपाय आहेत. तर पहिला उपाय आहे, रोज सकाळी आंघोळ झाल्यावर तुळशीला पाणी घालून नमस्कार करावा. त्यामुळे घरातील आर्थिक संकट टळतात आणि घरात शांतता राहते. दुसरा उपाय आहे, रात्री झोपताना नेहमी देवघर बंद करूनच झोपावे. त्यामुळे घरात शुभ ऊर्जा टिकून राहते व दरिद्रता टळते. तिसरा उपाय आहे, घराचे मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवणे. स्वस्तिक, ओम अशी शुभचिन्ह लावावीत. त्यामुळे लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहते. नंबर चौथा उपाय आहे, दररोज लक्ष्मीची पूजा करावी आणि शुक्रवारी मंत्राचा जप करावा. त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते. पाचवा उपाय आहे, सायंकाळी मीठ, झाडू आणि पैसे कोणालाही देऊ नये. या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत, त्यामुळे लक्ष्मी घरातून बाहेर जाते. सहावा उपाय आहे, घरात मीठ सांडले असेल तर ते पायाखाली न येऊ देता भरून घेऊन पाण्यात सोडावे. लक्ष्मी माता समुद्रकन्या आहे आणि मीठ हे समुद्रापासून तयार होते, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नये. सातवा उपाय आहे, दही, ताक, लोणी, दूध या वस्तू सायंकाळच्या वेळी कोणालाही देऊ नये. हे सर्व पदार्थ गायीपासून बनतात व गाय ही लक्ष्मीचेच रूप आहे. आठवा उपाय आहे, सूर्य मावळल्यानंतर कचरा, भाजीपाला कचरापेटीत टाकू नये. त्यामुळे लक्ष्मी नाराज होते. नववा उपाय आहे, बंद घड्याळ घरात लावू नये. त्यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते. दहावा उपाय आहे, रोज सकाळी फरशी साफ करताना त्यात मीठ, हळद व गोमूत्र टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. पुढचा उपाय आहे, प्रत्येक अमावस्येला तांदळाची खीर माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. पुढचा उपाय आहे, घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. त्यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. पुढचा उपाय आहे, घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावे.
पुढचा उपाय आहे, आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. पुढचा उपाय आहे, घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा करावी. पुढचा उपाय आहे, देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेलाच फोटो असावा. पुढचा उपाय आहे, एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला बीजमंत्र माहीत नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बीजमंत्र दिलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहावा. पुढचा उपाय आहे, शुक्रवारी गाईला भाकरी खायला द्यावी. गरीब किंवा गरजूंना अन्न आणि कपडे दान करावेत. पुढचा उपाय आहे, घरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वास करेल. पुढचा उपाय आहे, दररोज पक्ष्यांना दाणे टाका. त्यामुळे करिअरमध्ये घवघवीत यश मिळेल. पुढचा उपाय आहे, प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या रोपट्यावर दूध अर्पण करा. या उपायाने आर्थिक स्थैर्य लाभेल. पुढचा उपाय आहे, संध्याकाळी दिवा फक्त दक्षिणेला लागू नये, त्यामुळे पितृदोष टळतो व धनहानी थांबते. पुढचा उपाय आहे, तुळशीजवळ दिवा लावून विष्णू सहस्त्रनाम वाचा. त्यामुळे घरात पावित्र्य, पैसा टिकतो. पुढचा उपाय आहे, रोजच्या जेवणात तुपाचा वापर करावा. त्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि आजार देखील दूर राहतात. पुढचा उपाय आहे, दर पौर्णिमेला गव्हाचे दान करा. त्यामुळे सौख्य, समृद्धी वाढते.